राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर, जिल्हा व विधानसभा क्षेत्रातर्फे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर, जिल्हा व विधानसभा क्षेत्रातर्फे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली जिल्हा, शहर व विधानसभा क्षेत्रातर्फे वेलणकर अनाथ आश्रम व सांगलीतील जिमखाना या ठिकाणी अजितदादा पवार यांचा वाढदिवस केक कापून उत्साहात साजरा करण्यात आलाय. अनाथ आश्रम व स्टेशन चौकात फळांचं वाटप करण्यात आलंय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, माजी नगरसेवक विष्णू माने, बिरेंद्र थोरात, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्हा उपाध्यक्ष वसीम नायकवडी, जयंत जाधव, किशोर जगदाळे, दादासाहेब कोळेकर, अतुल भिसे, राधिका मिलिंद हरगे, आयेशा शेख, जयश्रीताई पाटील, सुनीता जगधणे, चंपाताई कागे, श्यामल ढोबळे आदी उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक पद्माकर जगदाळे म्हणाले, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सांगलीमध्ये अन्नदान, फळे वाटप आणि प्रत्येक शाळेमध्ये संविधान वाचन करण्यात येत आहे. येत्या सात दिवसांमध्ये दादांच्या वाढदिवसानिमित्त जनसंवाद यात्राच्या माध्यमातून सर्व घटकांचे संपर्क करण्यात येणार आहे. समाजा समाजामध्ये कुठेही तेढ निर्माण होणार नाही व सर्वजण एकोप्यानं राहण्यासाठी या सप्ताहांमध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, मॅरेथॉन स्पर्धा, सायकलिंग स्पर्धा असे सर्व कार्यक्रम या सात दिवसांमध्ये आयोजित करण्यात येणार आहेत. दादांच्या वाढदिवसानिमित्त एक चांगला संदेश महाराष्ट्राला देण्याचा प्रयत्न आम्ही करत असल्याचं प्रतिपादन पद्माकर जगदाळे यांनी बोलताना व्यक्त केलंय. यावेळी बोलताना माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी म्हणाले की आजपासून दादांच्या वाढदिवसापासून ते अठ्ठावीस तारखेपर्यंत विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. हा सात दिवसांचा सप्ताह आहे. आज अनाथ आश्रममध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस मुलींच्या हस्ते केक कापून साजरा करण्यात आल्याची माहिती सूर्यवंशी यांनी दिली आहे.
आदरणीय अजितदादांचा वाढदिवस सांगलीमध्ये मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. ठिकठिकाणी केक कापून सर्व महिला असतील, युवक असतील, फादर बॉडी असेल, सर्व सेलचे पदाधिकारी असतील, यांनी आज कार्यक्रम सगळीकडे आयोजित केलेले आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी अन्नदान होतंय. त्याच्यानंतर संविधान वाचनाचा कार्यक्रम प्रत्येक शाळेमध्ये घेतला जातोय आणि येत्या सात दिवसामध्ये दादांच्या वाढदिवसानिमित्त जनसंवाद यात्रा, जनसंवाद म्हणून आपण सर्व घटकाशी संपर्क करणार आहोत. या समाजामध्ये कुठलीही तेढ निर्माण न होता एकोप्याने राहण्यासाठी या सप्ताहामध्ये काही कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. वृक्षारोपण आहे, त्याच्यानंतर रक्तदान शिबिर आहे, आरोग्य शिबिर आहे, असे अनेक उपक्रम. त्याचबरोबर मॅरेथॉन स्पर्धा होणार आहे, सायक्लॉथॉन होणार आहे. हे सर्व कार्यक्रम येत्या सात दिवसामध्ये सर्व आम्ही एकत्र येऊन दादांच्या वाढदिवसानिमित्त घेतोय आणि अख्ख्या महाराष्ट्राला एक चांगला संदेश देण्याचं काम या दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही करतोय.
अ, मला अभिमान वाटतो की आम्ही अ, आज वाढदिवस अ, करत असताना आम्ही इथं अनाथ अ, आश्रमातल्या मुलींच्या हस्ते दादांचा इथं आम्ही आज केक कापलेला आहे. अ, आ- असंच आम्ही जो आमचा सप्ताह आहे इथं अ, तो सप्ताह आम्ही पूर्णपणे आरोग्य शिबिर असू देत, अ, वृक्षारोपण असू दे आणि जे काही अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने जो ज जो सप्ताह आयोजित केला आहे तो सप्ताह आम्ही पूर्णपणे हा अठ्ठावीस तारखेपर्यंत आयोजित करायचा. आमचा सर्वच अ, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि अ, नगरसेवक, माजी नगरसेवक सगळ्यांच्या आम्ही अ, उपस्थितीत हा स- अ, जो सप्ताह आहे तो आम्ही करणार आहे. आणि
संविधान बचावण्यासाठी अजितदादांनी जे ग्वाही दिलेली आहे त्याच्याबद्दल सुद्धा अजितदादांना सर्व दलित बांधवांच्या वतीनं आणि महाराष्ट्रातील जनतेच्या वतीनं दादांना कोटी कोटी शुभेच्छा.
कि फूल की हर एक कली खुशबू दे दादा को, फूल की हर एक कली खुशबू दे दादा को, सूरज की हर एक किरण रोशनी दे दादा को, फूल के हर एक कली खुशबू दे दादा को, सूरज की हर एक किरण रोशनी दे दादा को. आज हम सब ने मिलकर दादा के जन्मदिन पर सिर्फ केक काटकर शुभकामनाएं दी हैं, लेकिन ऊपर वाला भगवान हंड्रेड एंड वन परसेंट अगली बार मुख्यमंत्री बना दे दादा को. धन्यवाद.
आज खरं तर संविधान वाचन करून, फक्त संविधान वाचून ऐकून शांत बसू नका, तर त्या संविधानातला प्रत्येक शब्दाचा अर्थ तुम्हाला समजला पाहिजे. म्हणून आप- दादांनी हा आग्रह धरला होता की आज सर्वांनी संविधान वाचन करायचं आहे, कारण संविधान हा फक्त शब्द जरी छोटा असला तर आपल्या आयुष्याची भाकरी देणारा तो शब्द आहे. संविधानाचा अर्थ समजून घ्या, संविधान समजून घ्या. वाद वैर न ठेवता, म- परत जातीवाद तेढ निर्माण न करता आपण सर्वांनी एकजुटीनं राहायचं आहे. हा संदेश दादांनी तुमच्यापर्यंत पोहोचवायला आम्हाला सांगितला होता, तो आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे.